नमस्कार, स्वागत आहे तुमचं. तर आज मी एक वेगळी रेसिपी घेऊन आलेली आहे आणि तिला न वेळ घालवता लगेच आपणाला सुरुवात करायची आहे. पुढं समजणारच आहे तुम्हाला की काय बनणार आहे ते. मी इथं दोन मीडियम आकाराचे कांदे पातळ असे कापून घेतलेले आहेत आणि दोन लाल भडक टोमॅटोसुद्धा कापून घेतलेले आहेत. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या सोलून घ्यायच्या. एक चक्री फूल घेतलेलं आहे. दालचिनी एक इंच होईल एवढीशी घेतलेली आहे. सोबतच थोडीशी जावित्रीचं फूल घेतलेलं आहे आणि मेन म्हणजे पुदिना घ्यायचा आहे आपणाला. पुदिन्यानं ह्याला एक वेगळी चव येते. आणि मी इथं फ्रेश कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे देठासकट. तर आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि मी अगोदर एक पाच ते दहा मिनिटं अर्धी वाटी होतील एवढे काजू भिजत घातलेले, त्याच्यातलं पाणी काढून ते सुद्धा घ्यायचं आहे. आणि एकदम दाटसर अशी ग्रेव्ही आपल्याला बनवून घ्यायची आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. इकडं कुकरमध्ये सुद्धा मी दोन ते तीन पळी तेल घेतलेलं आहे आणि बटरचे दोन क्यूब टाकलेले आहेत. ते वितळले की त्याच्यामध्ये लगेचच आपल्याला दोन चम्मच जिरे टाकून घ्यायचे आहेत. एक चम्मच घेतला तरी चालेल, छोटा चम्मच होता म्हणून मी दोन चम्मच घेतलेले. एका तेजपत्ताचे तुकडे करून टाकले, थोडासा कढीपत्ता टाकायचा. आणि मी दीड कांदा एकदम बारीक असा चिरून घेतलेला होता, तो सुद्धा ह्याच्यामध्ये टाकायचा आणि आपल्याला छान कांदा भाजून घ्यायचा आहे. अगोदर कांद्याला आपल्याला जास्त भाजायचा नाही आहे, पण कलर चेंज होईपर्यंत आणि मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा. एक एक मिनिट ते दीड मिनिट लागतो. तर कांदा आपला भाजून झालेला आहे. आणि कांदा भाजून झाला की आपण जे मिक्सरमधून बारीक केलेला मसाला होता तो टाकून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आपण टाकून बारीक केला होता आणि कांद्याचं काही पाणी, टोमॅटोचं पाणी सुटलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यात पाणी आहे. तर मसाला घट्ट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजत भाजत आपण इकडे दही घेतलेलं मी अर्धी वाटी फ्रेश दही आहे, गोड आहे, आंबट नाही आहे. त्याच्यामध्ये एक चम्मच लाल तिखट टाकायचं आहे, अर्धा चम्मच गरम मसाला आणि पाव चम्मच हळद टाकायची आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे ते, ते मसाले. असं केल्याने काय होतं, जेव्हा आपण मसाले भाजतो तेव्हा दही फाटत नाही आहे, म्हणूनही आपण असं बनवून घ्यायचं आहे. अगोदर मसाले जे ड्राय मसाले होते ते दह्यामध्ये टाकून ओले करून घ्यायचे आहेत. आणि कुकरमधला मसालासुद्धा आपला भाजून झालेला आहे. तर आपण बनवून घेतलेले मसाला होता तो दह्यामधला, तो ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तो मसाला याच्यामध्ये मिक्स केल्यानंतर खूप छान रंग येतो. आता हा मसाला साईडला ठेवून द्यायचा आणि तव्यामध्ये मी एक चम्मच तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये बटर टाकायचं चम्मचभर आणि त्याच्यामध्ये वरून कस्तुरी मेथी टाकायची. कस्तुरी मेथीने काय होतं की छान भाजींना आपला सुगंधसुद्धा येतो आणि भाजींमध्ये छान फ्लेवर येतो. मी एक मक्याचं कणीस सोलून घेतलेलं ते टाकायचं. परसबिया घेतलेल्या अर्धी वाटी त्यासुद्धा बारीक कट करून टाकलेल्या आहेत आणि अर्धी वाटी गाजर. आता हे तीन ते चार मिनिटं छान भाजून घ्यायचं आहे. रंगसुद्धा खूप छान दिसतोय भाज्या एकत्र असल्यामुळं. आणि भाज्या झाल्या की कुकरच्या मसाल्यामध्ये त्या सर्व भाज्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत.
तर आपण बनवत आहोत restaurant style sweet corn masala. तर आता आपल्याला रेस्टॉरंटमध्ये जाण्याची गरजच नाही. घरच्या घरी जे साहित्य उपलब्ध आहे त्याच्यामध्ये एकदम चविष्ट चवदार असा स्वीटकॉर्न मसाला तयार होतो. तर तुम्ही ह्या पद्धतीत नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करत जावा आणि लाईकसुद्धा जरूर करत जावा. आता आपण भाज्यासुद्धा छान भाजून घेतलेल्या आणि जेवढं आपल्याला ग्रेव्ही आहे हवी आहे तेवढं पाणी ओतून घेतलेलं आहे आणि त्याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन तिसऱ्या शिट्टीला गॅस बंद करून टाकायचा. सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजल्या जातात आणि शिजल्याच्या नंतर ना वरून कोथिंबीर टाकायची. खूप सुंदर हा स्वीटकॉर्न मसाला तयार होतो. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर पुढचा व्हिडिओ लवकरच येईल आणि तुम्ही ह्या पद्धतीने हा स्वीटकॉर्न मसाला नक्की तयार करून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. घरच्या घरी साहित्यात आणि थोड्या साहित्यात तयार होणारा हा मसाला.